नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. जळगाव या ठिकाणी आज हरभऱ्याला आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. त्याचबरोबर मुंबई असेल, पुणे असेल, नाशिक असेल आणि औरंगाबाद असेल या सर्व ठिकाणचे आजचे हरभरा बाजारभाव, मलकापूर असेल, दुधनी असेल, उमरेड असेल या सर्व ठिकाणचे आजचे लेटेस्ट हरभरा मार्केट रेट, चना रेट आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आज सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे जळगाव या ठिकाणी आठ हजार नऊशे, तर राज्यात इतर ठिकाणी काय बाजारभाव आहे हे आपण जाणून घेऊया. बघूया पहिलं मार्केट जे आहे अमरावती, पंचवीसशे नव्वद क्विंटल आवक आले आहे. पाच हजार दोनशे ते पाच हजार सातशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती या शहरामध्ये आज बघायला मिळतात. अमरावतीचा सरासरी विचार जर केला तर बावन्न ते सत्तावन्न रुपये बाजारभाव आहे. यानंतर अमरावतीमध्ये आवक जी आहे एकूण स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. सर्वाधिक बाजारभाव पाच हजार सातशे रुपये लोकल जा या हरभऱ्याला मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा कारंजा, बत्तीसशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार शंभर ते पाच हजार आठशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या मार्केटमध्ये मिळाले आहे. कारंजा मार्केट हरभऱ्यासाठी प्रसिद्ध मार्केट बघायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा नागपूर, एकोणतीसशे पन्नास क्विंटल आवक आली आहे. पाच हजार दोनशे रुपये ते पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये आहे. सरासरी दर बावन्न ते छप्पन्न रुपये प्रति किलो नागपूर या शहरामध्ये आजच्या हरभरा बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे ते आहे बघा मलकापूर, तेवीसशे क्विंटल आवक आली आहे. पाच हजार ते पाच हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मलकापूर या शहरामध्ये मिळाला आहे. तेवीसशे क्विंटल आवक आलेली आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे जळगाव, पंधरा क्विंटल आवक आली आहे. महाराष्ट्रातील सर्वाधिक दर आठ हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल काबुली चना रेट या ठिकाणी आठ हजार नऊशे रुपये आहे. जळगावमध्ये बाजारभाव स्थिर असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर महाराष्ट्रातील मोठी मार्केट रावेर, चार हजार पाचशे क्विंटल आवक आलेली आहे. चार हजार आठशे ते पाच हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा आणि व्हिडिओसाठी लेटेस्ट अपडेटेड रेटसाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपण सोयाबीन असेल, कांदा असेल, तूर असेल, मका असेल यांचे लेटेस्ट रेट व्हिडिओमध्ये टाकत असतो. धन्यवाद.